श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपल्या एकूण 12 राशी आहेत, त्यातली तिसरी रास आहे मिथून रास. मिथून राशीबद्दल आपण आज rashibhavishy पाहणार आहोत. मिथून राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना आपल्यासाठी खूप चांगला आहे. आपल्या नात्यात प्रेमाव्यतिरिक्त रोमांससुद्धा भरलेला असेल व त्यामुळे आपण खुश राहाल. वैवाहिक जीवनात आपणास आनंद मिळेल. हा महिना प्रेमीजनांसाठी अनुकूल आहे. प्रेमिकेशी आपला समन्वय उत्तम असल्याने आपण एकमेकांना भरपूर वेळ देऊ शकाल. महिन्याच्या सुरुवातीला काही समस्या असू शकतात. आपल्या कामात स्थगितीसुद्धा येऊ शकते व त्यामुळे एखाद्या कामात खोळंबा होऊ शकतो. आपणास एखाद्याची दृष्टसुद्धा लागू शकते, त्यामुळे कामात खोळंबा होऊ शकतो. आपली मानहानी होईल असे कोणतेही कृत्य करू नका. त्यामुळे महिन्याच्या सुरुवातीस सावध राहून कामे करावीत. कुटुंबातील वयस्कर व्यक्तींची प्रकृती बिघडू शकते. वैवाहिकांचे वैवाहिक जोडीदाराशी सौंदर्याचे व संबंध राहिल्याने ते खुश राहतील. नोकरी करणाऱ्यांना आपल्या सहकाऱ्यांशी मिळून मिसळून राहावे लागेल, त्यामुळे त्यांना चांगला फायदा होईल. नोकरीच्या ठिकाणी आपली स्थिती उत्तम असेल. व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यावसायिक भागीदारीमुळे फायदा होईल, तसेच त्यांचा पाठिंब्याने व्यापारात उन्नतीही होईल. विद्यार्थ्यांसाठी महिना अनुकूल आहे. विशेषतः तांत्रिक विषय शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची कामगिरी उंचावेल. या महिन्यात आपणास आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. ह्या महिन्यात दुसरा व तिसरा आठवडा प्रवासात अनुकूल आहे. 12 राशीमध्ये मिथुन ही रास अशी आहे ज्यामुळे अनेक प्रतिभा आढळतात, परंतु काही कमतरतेमुळे हे गुण योग्य प्रकारे फुलू शकत नाहीत. मिथुन राशीचे लोक त्यांच्या बौद्धिक आणि स्वतंत्र विचारामुळे ओळखलेले जातात. हे लोक अष्टपैलुवालाने असतात. सर्व प्रकारची आव्हाने स्वीकारण्यास तयार असतात. मिथुन राशीच्या व्यक्ती कशा असतात? तर मिथुन राशीच्या व्यक्ती खेळकर आणि बौद्धिकदृष्ट्या जिज्ञासू असतात. मिथुन सतत विविध आवडी, छंद, करिअर आणि मित्रगटांमध्ये बाजी मारत असतो. ते चक्रराशीतील समाजातील फुलणारे पंखच आहेत. ही चटकदार जुळी मुले कोणाशीही कधीही बोलू शकतात. आनंदी तास, डिनर पार्टी आणि डान्स फ्लोअर्स दरम्यान त्यांना गुंजत राहतात. मिथुन राशीच्या लोकांच्या 15 गोष्टी आहेत, तर त्यांचा स्वभाव व इतरही काही गोष्टी आहेत. मिथुन राशीच्या व्यक्तीच्या मनामध्ये प्रेम भावना अधिक असते. जोडीदारासाठी महत्त्वाचा आधार असतो. घरगुती कारणावरून अनेकदा तणाव असतो. मंगळ आणि शुक्राची युती असल्याने स्त्रियांच्या आजाराचे निदान करण्याची अद्भुत क्षमता असते. मंगळामुळे अशी व्यक्ती वचनांना पूर्तता करण्यास कटिबद्ध असते. जर कुंडलीत राहू शनी एकत्र असतील तर व्यक्तींची शिक्षा आणि शिक्षण वाढते.
या लोकांना शिक्षणक्षेत्र, वीज किंवा पेट्रोल वाहन क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असते. हे लोक स्वतःच्या विचारांमध्ये गुंग असतात. मिथुन राशी पश्चिम दिशेने प्रतीक आहे. राशीस्वामी बुध आहे. या लोकांमध्ये दूरदृष्टी, बहुमुखी प्रतिभा आणि चातुर्याने काम करण्याची क्षमता असते. या लोकांना बुद्धीला चालना देणाऱ्या कामांमध्ये यश मिळते. हे लोक पत्रकार, लेखक, विविध भाषांचे ज्ञान असणारे आणि योजनाकारकही असतात. मिथुन राशीच्या लोकांचे चांगले गुण कोणते आहेत? तर समयसूचकता, तर्कपद्धती, हास्य विनोद आणि लिखाण हे त्यांच्यासाठी खूप चांगले आहे. तर त्यांचे दुर्गुणही आहेत. तर ते अस्थिरता असतात, गप्पा गोष्टी, वेळ घालवणे, जाहिरातबाजी करणे, चिडखोरपणा, पोरकटपणा हे त्यांच्यातील दुर्गुण आहेत. मिथुन राशीच्या लोकांना नवनवीन गोष्टींची आवड आहे, परंतु त्यातल्या नाविन्याची आवड व ओढ संपल्यानंतर त्या फेकून देतात व समोरच्याला आपल्या बोलण्याने किंवा भांबावून सोडतात. त्यांच्याकडे विनोदीपणा आहे की त्यांच्या समोरच्याला राग येईपर्यंत त्यांची खिल्ली उडवतात. अशा प्रकारे आपल्या राशीतील 12 राशींमधली तिसरी रास mithun ras याबद्दल आज आपण पाहिले आहे. श्री स्वामी समर्थ.